सामाजिक संवाद मेळावा उत्साहात संपन्न, मंत्री गिरीश महाजन यांचे मार्गदर्शन, उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आवाहन. शहादा येथे आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित सामाजिक संवाद मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. शहरातील विविध घटक, नागरिक, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. कार्यक्रमात सामाजिक विकास कामे, स्थानिक प्रश्न आणि आगामी निवडणुकीच्या तयारींबाबत सविस्तर चर्चा झाली. या मेळाव्याच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील त्यांच्यासोबत इतर अधिकृत उमेदवारांचा देखील परिचय करून देण्यात आला. सर्व उमेदवारांनी शहादा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याची बांधिलकी व्यक्त केली आहे. मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी शहादा शहरातील जनतेशी संवाद साधताना आगामी निवडणुकांचं महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करून शहरातील प्राधान्याच्या विकास कामांना गती देण्याचं आवाहन उपस्थितांना केलंय. कार्यक्रमाच्या वेळी आमदार राजेश पाडवी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी तसेच स्थानिक पदाधिकारी, प्रमुख आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात मेळावा पार पाडत असल्याने उपस्थित नागरिकांनीही समाधान व्यक्त केले. मेळाव्याचा समारोप करताना पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने शहरातील विकास, नागरिकांच्या समस्यांचं निराकरण आणि पक्ष संघटनांची बळकटी यावर पुढील कार्य कार्ययोजना जाहीर केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.